विधानसभेची निवडणूक जशी जवळ येत आहे तशी मोहोळ मतदारसंघामध्ये उमेदवारीवरून उत्सुकता शिगेला पोचत आहे. कोणाला कोणत्या पक्षातून उमेदवारी मिळणार यावर बरंच काही अवलंबून असणार आहे. मोहोळ मतदारसंघात यावेळी शरद पवार गटातून उमेदवारी मिळावी म्हणून दिग्गज नेत्याच्या फेऱ्या साहेबांना भेटण्यासाठी वाढल्या आहेत. तुतारीच्या महिमा थोर, साहेबाकडे वाढला उमेदवारी गर्दीचा जोर अशी चर्चा होताना दिसत आहे. याच्यात मोहोळ विधानसभेसाठी इच्छुक असणारे उमेदवार उद्योजक राजू खरे, रमेश कदम, संजय क्षीरसागर या उमेदवारांनी शरद पवार यांची घेतली भेट. सध्या शरद पवार गटाला चांगले दिवस असल्याचे दिसत आहे. अजित पवार यांनी केलेल्या फितुरीची चीड जनसामान्यात असल्याचे सांगण्यात येते. महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचे नेते असणारे शरद पवार हे राजकारणातील बाजीगर म्हणून परिचित आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला शरद पवार हे नक्कीच काहीतरी चमत्कार करणार हे नक्की आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षातून उमेदवारी मिळणे म्हणजे एक पर्वणी समजली जात आहे. मोहोळ मतदारसंघात राजन पाटील यांच्या उमेदवाराच्या विरोधात शरद पवार यांची राष्ट्रवादी टिकणार हे मात्र नक्की आहे. त्यामुळे इतके दिवस शिंदे समर्थक असणारे उद्योजक राजू खरे हे देखील आता पवार साहेब यांना भेटण्यासाठी गेले होते. रमेश कदम, संजय क्षीरसागर हे देखील शरद पवार यांची भेट घेतली. परंतु अजून शरद पवार गटाचा उमेदवार कोण असणार हे मात्र गुपित ठेवण्यात आले आहे. पाहूया येणाऱ्या काळात मोहोळ विधानसभेसाठी कोण.